नमस्कार मंडळी, नवीन Vlog मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज ऍक्च्युली आम्ही डोंबिवलीला मुंबईला जायला निघणार आहोत, पण तत्पूर्वी मी म्हटलं तुम्हाला घराची टूर द्यावी. आमचं घर कसं आहे गावचं, जे जे शक्य होईल ते दाखवते. आधीच सांगते की आम्ही अलीकडेच हे घर नव्याने बांधायला घेतलंय. अर्ध काम झालेलं आहे, अर्ध बाकी आहे. पावसाळ्यामध्ये ह्याचा आणखीन छान लुक येतो, पण सध्या उन्हाळ्यातही घर कसं दिसतं ते आता दाखवण्याचा हा प्रयत्न. सो एन्जॉय करा व्हिडिओ. आता आपण सुरुवात करतोय अंगणापासूनच. इथे आल्या आल्या म्हणजे हे जे वरून आपण आलो, ह्या पायऱ्या चार पाच पायऱ्या उतरून खाली आलं की मग ही अशी छान झाडं लावलेली आहेत. लगेच काटा लागला मला. गुलाब आहे, अबोली आहे. आणि ह्या बाजूला ना इकडे तुम्ही बघाल तर ही कैरी आहे. आम्ही आता ह्यातल्या काय काय काढल्या आहेत मुंबईला नेण्यासाठी म्हणून. पण हे आंब्याचं झाड आहे कैरीचं. इथे हे दिसतंय ते माझ्या मते काजूचं झाड आहे. ह्याला काजू असे ला-, नाही सॉरी फणसाचं आहे का हे? फणस आहे ना हा?
हो.
फणसाचं झाड आहे. अं, काजू जे आहेत ते वरच्या ब-, इकडे आहेत. आणि हे ना आमच्या इकडे आणखीन एक म्हणजे जे आजोबा आमचे रिलेटिव्ह आहेत त्यांचं हे घर आहे इथे. इथे आतमध्ये तुम्ही बघू शकता झोपाळा वगैरे सुद्धा आहे. आणि जेव्हा हे घराचं काम चालू होतं तेव्हा आमचे सगळे घरातले इथे राहत होते. म्हणजे असं सगळे ऍडजस्टमेंट त्यांनी केले होते. आता आपण जाऊया मेन अंगण कसं दिसतं ते दाखवते तुम्हाला. या. सो हा आहे मुख्य अंगणाचा भाग. आणि इथे, अ, तुम्ही बघू शकता म्हणजे त्या दिवशी पालखी आली तेव्हा कसं सगळं रांगोळ्या वगैरे काढलेल्या ना, तर ते तसंच आहे सगळं अजूनही. इथे हे दगड अगदी पूर्वीपासून होते आणि ते अजूनही असेच आहेत. इथे फक्त एक, अ, तुळशी वृंदावन आहे हे. आणि ही एक तुळस जी I don't know how पण ती दगडातून आलेली आहे बाहेर. इथे या अशा पायऱ्या आहेत, इथून वरच्या घरी वगैरे जाऊ शकतो. ते आपलं घर नाहीये पण आहेत म्हणजे ऑफकोर्स शेजारी गावचे. ही रांगोळी कालचीच. इथून आहे एंट्रन्स. एंट्रन्स दाखवण्यापूर्वी पण इथूनच सरळ मागे मागचं अंगण पण बघूया आणि मग तुम्हाला आतमध्ये नेऊ. मी म्हंटल तसं घराचं काम चालू आहे, हे सगळं इकडे असणार आहे. Ignore that. हा, तर पावसाळ्यामध्ये इकडे भाजी थोडीशी काही पडवळ बिडवळ हे असं करतात थोडंफार. आणि, अ, अन्यथा इकडे गोठा आहे. थोडक्यात गोठा दाखवते, मी चप्पल वगैरे घातली नाहीये.
ऐ नको जाऊस, कोण नाही आतमध्ये.
शेण शेण ठेवलंय इकडे सारवायला आहे.
कोण नाही आहे. आहे.
इथे आता एक गाय एक वासरू असं आहे, हे बघू शकता तुम्ही. ते लोक पण बसलेत, त्यांना आपण डिस्टर्ब नको करूया. आणि हे चिंचेच्या झाडाखाली चूल बांधलेली आहे. म्हणजे आता सध्या इकडे आम्ही जेवण वगैरे नाही फारसं करत, पण करू शकतो. आता सध्या आंघोळीचं गरम पाण्यासाठी वगैरे ही चूल ठेवलेली आहे. त्या बाजूला गोठ्याच्या पलीकडे हे टॉयलेट आहे आणि इथे बाथरूम वगैरे सगळं. आता आपण डायरेक्ट घरात जाऊया. घराच्या स्टार्टिंगच्या ज्या पायऱ्या आहेत त्या जरा फॅन्सी केलेल्या आहेत, टाईल्स वगैरे टाकून. आणि आतमध्ये जो मेन हॉल आहे, हॉलला टाईल्स केल्या आहेत, बाकीच्या आतमधल्या खोल्यांना अजून केलेल्या नाही आहेत, पण बघू आता येत्या काळात करू वगैरे वगैरे. आणि इथे हॉलमध्ये म्हणजे आता आम्ही जे तीन दिवस आहोत आम्ही सगळे इथेच झोपतोय. तुम्ही बघू शकता प्रशस्त हॉल आहे, अगदी मोठा हॉल आहे. फार काही सामानही ठेवलेलं नाहीये ज्याचं त्याचं, कारण आमचे कसे सगळे सगळ्यांचे मिळून सात एक आजोबा आणि काही आत्या वगैरे असेल, तर इथे घरात एकूण आहेत सात खोल्या आहेत ना, सहा खोल्या आहेत, सहा खोल्या आहेत आणि ते एक बाजूचं वगैरे पण आहे. तर आता कुणाच्या कुठल्या खोल्या ते सांगत बसत नाही मी, पण ही एक रूम, ही एक रूम, ही तिकडे दोन आहेत आणि इथे बाजूला आहे. त्याच्या आधी एक रूम मी तुम्हाला उदाहरणासाठी दाखवीन, पण त्याच्या आधी हा देवघर तुम्ही बघू शकता. हे सगळे म्हणजे आता मी नावं वगैरे बोलण्याच्या ह्याच्यात फंदात पडत नाही, कारण उगाच चुकीचं नको माझ्याकडून जायला. पण इथे असं छान देवाची ही खोली केलेली आहे आणि सगळ्या घरात सगळ्यात छान रूम म्हणजे हीच आहे, कारण इथे अगदी टाईल्सच्या सिलेक्शन पासून डेकोरेशन पर्यंत बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत. आता आपण जाऊया मुख्य यजमानांच्या खोलीत. ही एक सा म्हणजे ही इथली खोली आहे. इथे मला तुम्हाला दाखवायची होती मेन म्हणजे ही वस्तू. ही काय आहे, आता एक छोटंसं टेबल वगैरे वाटू शकतं, पण ह्याला म्हणतात पायली. पायली म्हणजे आता त्या दिवशी जेव्हा हे झालं ना, पूजा पालखी वगैरे आलेली तेव्हा जेवण होतं ना, तर ह्या तीन पायल्यांचं भात केला होता. एका पायलीमध्ये तीन किलो तांदूळ राहतात. तशी ही पायली, हे मला वाटतं जुनं आहे फार, लाकडाचं वगैरे आहे. तर ही गोष्ट दाखवायची होती मेन तुम्हाला. सो आता मी तुम्हाला उभी खोली जी आहे ना ती दाखवते. इथून पण असं प्रत्येक खोलीला दोन दरवाजे दिलेत, बाहेरून लॉक आहे, तिकडेच जाऊया. हे आमचे आजोबा, म्हणजे माझे आजोबा शांताराम शिंदे. आणि ह्या ज्या खोल्या आहेत त्या मी म्हटल्या उभ्या खोल्या पाच आहेत खोल्या, त्यातली एक तुम्हाला उदाहरणासाठी दाखवते. या आमच्या आजी उभ्या आहेत इथे, त्याच्या बाजूला.
ही अशा उभ्या खोल्या ज्या आहेत त्या सगळ्या ह्याच फॉर्मॅटमध्ये आहेत. सुरुवातीला असं हॉलसारखी ही हे किचनचं आहे. इथे फ्रीज वगैरे आहे, कारण आता आमचं थोडं गाव मॉडर्न होत चाललेलं आहे, टाईल्स वगैरे. आणि या आतमध्ये इथे किचन आहे. किचन म्हणजे आता गॅस वगैरे आहेत, सिलेंडर गॅस असा आहे, पण मोस्टली थोडंफार चुलीवर थोडंफार गॅसवर असं जेवण केलं जातं. आणि फायनली ही इकडे आहे पडवी. या खाली जातो. ही पडवी आहे. इथे मी इथलं खास सांगायचं म्हणजे इकडे वाघ वगैरे येऊन गेला होता, असं अशी स्टोरी आहे सगळी. म्हणजे आलाच होता खरं तर, आम्ही नव्हतो तेव्हा, पण काही सगळ्यांनी घरातल्यांनी ऑलमोस्ट बघितलेलं आहे. ते आमची श्रद्धाताई आणि अनुष्का बसले. अनुष्का हाय कर त्याच्यात, तिकडे हाय कर.
हाय.
अनुष्का माझी आत्या लागते, इकडे दाखवतो तुम्हाला, इकडे बघ. अनुष्का माझी आत्या लागते आणि म्हणजे हिची पण आत्या लागते, आणि जो आमचा व्हिडिओ काढतोय त्याची त्या रुपेश दादाची पण आत्या लागते. आणि तिकडे आमची मम्मी बसलेली आहे, ती काम करते, तिला सुट्टी नाही मिळाली. काकी पण इथे काम करतात.
तिला पण सुट्टी नाही मिळाली.
काकी इथे सध्या आमच्या भांडी घासतात. आणि इकडे ना समोर हे तुम्ही बघताय ना, तर इथे खरं तर हा सगळा ना पावसात बघण्याचा हे एरिया आहे. ते सगळे अशी छान शेतं अशी लहरत असतात वगैरे वगैरे. तर असं आहे आमचं घर, छोटंसं घर. एक छोटीशी गोष्ट दाखवायची राहिली ती म्हणजे ही, हे जे ना इथे नारळाचं झाड होतं आधी, असं उंचच उंच माड होता, पण जेव्हा घराचं काम चालू होतं तेव्हा काही कारणास्तव ते झाड तोडावं लागलं, पण ही त्याची जी मुळं आहेत ती जमिनीत अजूनही अशी दिसतात. तर आता निघायच्या आधी शेवटचे काही तास ते आम्ही कैरी खाऊन सेलिब्रेट करतोय. तिथे पॅकिंग चालू आहे आणि इकडे पुढची कैरी कशी खायची त्याचं प्लॅनिंग चालू आहे. आणि ही खाते कैरी.
फोटो काढायच्या आधी खाऊन झाले.
त्यांना बाय बाय.
बाय.
चला
हे काय
इग्नोर माझा अवतार पण. चला संपले अशा प्रकारे गावचे ब्लॉग सॅडली. बाय. हो बाय बाय. चला.
हा या या.
नमस्कार, आता निघालो आम्ही इथून Devrukh वरून. आमची एस टी आहे मुंबईपर्यंत, दादरपर्यंत आम्ही प्रवास करणार आहे स्लीपर कोचने, एस टीने. तर तो प्रवास तुमच्या समोर आता सादर करते, बघा.
तुमची जी ब्लॉगर आहे तिला कंटाळा आलाय उठायचा, सो ती आता नाही उठत आहे.
फ्रंट कॅमेरा सुरू केलाय.
आणि हे आमचे कंडक्टर आहेत गाडीचे आणि काकी सिद्धी, तुमची ब्लॉगर, रेग्युलर ब्लॉगर, कंटाळा आलाय तिला ब्लॉग करायचा काकी.
कंटाळले. आता आमची सिद्धी वैतागले.
आणि हा रुपेश.
सबस्क्रायबर
ही आमची स्लीपर कोचची सीट आहे. तर ते
आम्हाला फक्त कोच आहेत, आम्हाला स्लीपर नाही, आम्हाला चपला आहेत.
आता इथे आम्ही थोड्या वेळाने जाऊ स्लीपिंग करायला.
अं, मला I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. मी प्रयत्न करते की पावसाळ्याच्या वेळी पण कशी तरी ॲडजस्ट करून मला येता येईल आणि तुम्हाला पावसातलं हे घर दाखवता येईल, कारण खरंच पावसात इथलं म्हणजे अर्थात जे कोकणचे आहेत त्यांना काही वेगळं सांगायला नको, पण अ, पावसात खूप सुंदर दिसतं घर. त्याच्यामुळे अ, आत्ता जे दाखवलंय त्यापेक्षा थोडं आणखीन बेटर व्हर्जन मी तेव्हाही नक्की दाखवेन. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा. आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तुमच्या पण घरातल्या म्हणजे कोकण प्रेमींबरोबर शेअर करा व्हिडिओ आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरात लवकर मला अडीच हजार सबस्क्रायबर करायचे आहेत. आता एक एकवीसशे बावीस एकवीसशेच्या सुमार आसपास आहेत. लवकरात लवकर आपल्याला अडीच हजार सबस्क्रायबर्स पूर्ण करायचे आहेत. सो त्यासाठी तुमचं प्रेम असंच राहू द्या. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
तर मंडळी, असा आपला व्लॉग आत्ता इकडे संपतोय. फोटो जोडण्याचं एक कारण असंही की मला तुम्हाला सांगायचं होतं, ह्या व्लॉगमध्ये मी जे सारखे कपडे जादूसारखे बदलले आहेत, खरं तर दोन वेगवेगळ्या वेळी हे व्हिडिओ शूट केले होते. काही आधी जो केला ग्रीन ड्रेसमध्ये, मला वाटलं आणखीन थोडं आपण नीट कपडे घालायला हवेत म्हणून तो पुन्हा व्हाईट ड्रेसमध्ये केला. आणि मग त्यातले जे आवडीचे आवडीचे पॅच आहेत ते काढून मी मग एक हा व्लॉग बनवला आहे. I hope तुम्ही ती गोष्ट समजून घ्याल. व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि subscribe to our channel. Bye.